नमस्कार सर्वांना, सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आज एका आगळ्या वेगळ्या विषयावरती म्हणजे ऐतिहासिक विषयावरती आज चर्चा करणार आहे. जो विषय दहावीला आपल्याला अभ्यासक्रमात सुद्धा होता आणि त्याचा आता आपल्याला विसर पडत चाललेला आहे. म्हणजे तो इतिहास आता लुप्त होत चाललेला आहे, त्याची चर्चा होत नाही. कुठल्या TV चॅनलवर, यूट्यूबवरती, फेसबुकवरती त्याची चर्चा होत नाही. तो मानवजातीचा मला वाटतं उगमाचा वेळ होता, म्हणजे मानव ज्यावेळेस प्रगती करत होता त्यावेळेसचा तो काळ होता. होय, आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा अभ्यासामध्ये फायदा होऊ शकतो, म्हणून हा विषय खास करून निवडलेला आहे. व्यवस्थित आणि विस्तृत माहिती या व्हिडिओमधून मांडणार आहे. विषय आहे मोहनजोदडो. होय, मृतांची टेकडी. मोहनजोदडो शहराचा शोध कोणी लावला? मोहनजोदडोची संस्कृती कशी होती? ते शहर कशा पद्धतीने वसलं होतं? कसं ते सुनियोजित असं शहर होतं? कुठली भांडी वापरली जात होती? कुठले दागदागिने वापरले जात होते? मोहनजोदडोच्या उत्खननामध्ये काय काय सापडलं याची सविस्तर मांडणी या व्हिडिओमध्ये करणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, आपल्या फेसबुक पेजवरती आणि यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या विषयांवरती माहिती प्रबोधन आपण नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. म्हणून विनंती आहे की पटदिशीने चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मोहनजोदडो ज्याला मृतांची टेकडी असेही म्हटले जाते, हे सिंध खोऱ्यातील सभ्यतेचे एक प्रमुख पुरातत्वीय स्थळ आहे. हे पाकिस्तानातील सिंध प्रांतात लरकाना जिल्ह्यात सिंधू नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे. मोहनजोदडो ही सुमारे 2600 ईसापूर्व ते 1900 ईसापूर्व दरम्यान फुललेली एक प्राचीन नगरी होती, जी सिंधू खोऱ्यातील सभ्यतेच्या म्हणजे हडप्पा सभ्यता, महत्त्वाचं समजून घ्या, सर्वात महत्त्वाच्या शहरांपैकी एक होती. मित्रांनो, बांधवांनो, मोहनजोदडोचा शोध 1922 मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे पुरातत्व शास्त्रज्ञ राखालदास बॅनर्जी यांनी लावला. त्यांना या ठिकाणी एक बौद्ध स्तूप सापडला होता, जो नंतरच्या काळातील होता, परंतु खणताना त्यांना हडप्पा सभ्यतेचे अवशेष मिळाले. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय समजून घ्या बांधवांनो. 1920 ते 1930च्या दशकात जॉन मार्शल, दयाराम साहनी आणि इतर पुरातत्व शास्त्रज्ञांनी येथे मोठ्या प्रमाणात उत्खनन केले. यामुळे मोहनजोदडोच्या नियोजित नगर रचनेचा आणि सभ्यतेचा उलगडा झाला.
1980मध्ये मोहनजोदडोला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले. मोहनजोदडो सिंधू नदीच्या पश्चिम काठावर सध्याच्या लरकाना शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर आहे. मोहनजोदडो हे नाव स्थानिक सिंधी भाषेतून आलेले आहे, ज्याचा अर्थ मृतांची टेकडी असा होतो. बांधवांनो, हे नाव येथील उत्खननात सापडलेल्या प्राचीन अवशेषांमुळे पडलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मोहनजोदडो हे प्राचीन जगातील सर्वात सुव्यवस्थित आणि नियोजित शहरांपैकी एक शहर होते. येथील नगर रचनेत आधुनिक शहरी नियोजनाचीही वैशिष्ट्ये दिसतात. बांधवांनो, येथली नगर विभागणी कशा पद्धतीने होती ते आपण पाहूयात. शहर दोन मुख्य विभागात विभागले गेले होते, पश्चिमेकडील डोंगर आणि पूर्वेकडील खालचा भाग. बांधवांनो, येथे काय काय होतं तर येथे प्रशासकीय आणि धार्मिक इमारती होत्या, जसे की महान स्नानागार, स्नानागार म्हणजे बाथरूम, धान्याचे कोठार आणि येथे सामान्य लोकांचे निवासस्थान. त्यात होते दुकानं आणि कार्यशाळा होत्या. रस्ते आणि गटार व्यवस्था कशा पद्धतीने होती ते आपण समजून घेऊया. इथले रस्ते सरळ आणि समांतर होते, ते एकमेकांना काटकोनामध्ये छेदत होते. गटार व्यवस्था कशी होती तर गटार व्यवस्था अत्यंत प्रगत होती. प्रत्येक घराला एक स्वतंत्र गटार होते, जे मुख्य गटारांशी जोडले जात होते. गटारी ह्या झाकलेल्या विटांनी बांधलेल्या होत्या. मोहनजोदडोचे सर्वात प्रसिद्ध वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे तुम्हाला? त्या ठिकाणी एक मोठा जलरोधक तलाव आहे, जो धार्मिक किंवा सामाजिक समारंभासाठी वापरला जात असे. बांधवांनो, याच्या बांधकामात जळलेल्या विटांचा वापर केला होता. घरे प्रामुख्याने जळलेल्या विटांनीच बांधली गेली होती. प्रत्येक घरात अंगण होते, खोल्या, स्वयंपाकघर आणि स्नानगृह होते. बांधवांनो, काही घरांमध्ये खाजगी विहिरीही होत्या. पश्चिम डोंगरी भागात मोठे धान्याचे कोठार सापडलेले आहे, जे शेती उत्पादनाचा जो साठा केला जात होता ते करण्यासाठी ते कोठार वापरले जात असे. बांधवांनो, मोहनजोदडो आणि हडप्पा सभ्यतेत एक अद्याप न उलगडलेली लिपी वापरली जात होती, जी चित्रलिपी स्वरूपात होती. ही लिपी शिलालेख, मुद्रा आणि भांड्यावर देखील कोरलेली आजही आढळते. धार्मिक प्रथांबद्दल स्पष्ट पुरावे नाहीत, परंतु काही शिल्पे आणि मुद्रा यावरून अंदाज बांधला जातो की ते मातृदेवतेची पूजा करत असावेत.
प्रसिद्ध पशुपती मुद्रा पहिल्यांदा या ठिकाणी सापडली, जी शिवदेवतेशी संबंधित असू शकते. मित्रांनो, मोहनजोदडो येथील रहिवासी मणी, मातीची भांडी, धातूचे दागिने आणि कापड बनवण्यात निपुण होते. येथून मिळालेल्या मुद्रांवर असे दिसून येते की त्यांचा मेसोपोटेमिया, मध्य आशिया आणि इतर प्रदेशांशी व्यापार होता. शेती ही अर्थव्यवस्थेचा कणा होती. गहू, बाजरी, कापूस आणि डाळींची शेती देखील या ठिकाणी केली जात असे. पशुपालनात गाय, बैल, मेंढ्या आणि शेळ्या पाळल्या जात होत्या. मोहनजोदडो येथील बांधकामात जळलेल्या विटांचा वापर, गटार व्यवस्था आणि जलवाहिन्यांचे नियोजन हे तत्कालीन प्रगत तंत्रज्ञानाचे द्योतक आहे. मित्रांनो, त्यांच्याकडे एक समान माप आणि वजनाची प्रणाली होती, जी व्यापारात वापरली सुद्धा जात होती. तांबे, कांस्य आणि काही प्रमाणात सोन्याचा वापर दागिने आणि उपकरणे बनवण्यासाठी केला जात होता. मोहनजोदडो आणि एकूणच सिंधू खोऱ्यातील सभ्यतेचा ऱ्हास सुमारे 1900 ईसापूर्व या वेळेत झाला असं मानलं जातं. याची अनेक संभाव्य कारणे सुद्धा सांगितली जातात. सिंधू नदीच्या मार्गात बदल, पूर किंवा दुष्काळ यामुळे शेतीवर परिणाम झाला आणि म्हणून या संस्कृतीचा ऱ्हास झाला असा एक गट मानतो. काही पुरातत्व शास्त्रज्ञांच्या मत आहे की बाह्य आक्रमणामुळे, म्हणजेच उदाहरणार्थ आर्यांच्या आगमनामुळे ही सभ्यता नष्ट झाली असावी असं काही लोकांचं म्हणणं आहे. परंतु याबाबत मित्रांनो ठोस पुरावे आज तागायत सापडलेले नाहीत. व्यापारी मार्गाचा ऱ्हास किंवा सुसाधनांचा तुटवडा यामुळे सुद्धा हे शहर लोकांनी सोडले असे काही लोकांची भूमिका आहे. भूकंप किंवा इतर नैसर्गिक आपत्तींमुळे शहर नष्ट झाले असावे असं काही शास्त्रज्ञांचं मत आहे. मोहनजोदडो येथील अवशेषांचे संरक्षण हा सुद्धा एक मोठा आव्हानाचा विषय आहे. खारट पाण्याचा भूजल स्तर, पर्यावरणीय बदल आणि मानवी हस्तक्षेपामुळे अवशेषांचे नुकसान होत आहे. मित्रांनो, सध्या येथे उत्खनन थांबले आहे, परंतु संशोधन आणि संरक्षणाचे प्रयत्न आज तागायत देखील सुरू आहेत. मोहनजोदडो हे पर्यटक आणि इतिहास संशोधकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. येथील संग्रहालयात अनेक प्राचीन वस्तू आज देखील ठेवलेल्या आपल्याला आढळतात. मोहनजोदडो हे प्राचीन मानवी सभ्यतेच्या प्रगत नगर रचनेचे आणि सामाजिक सुसंघटितपणाचे उदाहरण आहे. येथील अवशेषांमुळे सिंधू खोऱ्यातील सभ्यतेचा व्यापार, तंत्रज्ञान आणि संस्कृतीबद्दल आपल्याला माहिती मिळते.
बांधवांनो, ही सभ्यता प्राचीन जगातील मगाशी सांगितलं तसं मेसोपोटेमिया आणि इजिप्त यासारख्या सभ्यतांशी तुलना करता येईल इतकी प्रगत होती. मोहनजोदडो हे मानवजातीच्या प्राचीन इतिहासातील एक अमूल्य ठेवा सुद्धा आहे. येथील नियोजित नगररचना, प्रगत तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक वैभव यामुळे आजही पुरातत्वशास्त्रज्ञ आणि इतिहासकारांसाठी एक रहस्यमय आणि आकर्षक विषय आहे. त्यांची लिपी आणि पतनाची कारणे यांचा पूर्ण उलगडा अजूनही झालेला नाही, ज्यामुळं यावर आजही संशोधन सुरूच आहे. बांधवांनो, ही होती मोहनजोदडो मृतांची टेकडी याविषयी माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. अजून काय माहिती याच्यामध्ये समाविष्ट करावी लागेल किंवा करावी, तुमचा सल्ला जर काय असेल तो सुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंटच्या स्वरूपात करावा, कारण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, कारण याचा येणाऱ्या दुसऱ्या भागामध्ये सविस्तर आपण याविषयी मांडणी करू. बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि केलं नसेल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.